चुकीचा निर्णय घेतला त्या शेतकरी आपण इथपर्यंत पोहोचतो त्या शेतकरी सभा वर्षपर्यंत भेटवस्तू देतो त्याचा सन्मान करतो त्या सन्मानाला त्यांनी विरोध केला आणि या प्रकारचा विरोध केल्यामुळे आणि स्वतः काल पत्रकार प्रेस नोट देऊन त्यांनी सांगितलं का बाबा आम्ही हा विरोध केला आणि आम्ही का कायद्यात नियमात बसते का भा या चुकीच्या पद्धतीने विरोधक जे वागत आहेत आणि बँकेची बदनामी करत आहेत ती बदनामी पण होऊ नये शेतकरी समाजाच्या मनात संभ्रम सुद्धा निर्माण होऊ नये म्हणून पत्रकार परिषद घेतली काय बँक कर्जमुक्ती कधीच करत नाही कर्जमुक्ती शासन करते कर्जमुक्तीसाठी जे आमचे अध्यक्ष दिवस दिवस रात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरून शेतकरी जागृत करण्याचं काम करत आहेत आणि हे लोक म्हणतात की यांनी काल ज्या गोष्टीला विरोध केला भेटवस्तूसाठी त्या त्या ती लपवासाठी किंवा त्यांचं केलेली कृती की आता कर्जमाफीचा ठराव घ्या असं त्यांचं म्हणणं सभाग होणार नाही नाही कायदा नियम कुठेच नाही आहे परंतु काही काही जेव्हा शेतकरी हिताचा विषय येते तेव्हा काही कायदे बाजूला ठेवा लागते आणि काही नियमही बाजूला ठेवावा लागते कारण की तो शेत शेवटी सभासदाचा विषय आहे आणि आपण ते त्यांना पूर्ण बँक लुटून देत नाही आपण ते पूर्ण त्यांना काही कर्जमाफी देत नाही आपण त्यांना एक छोटीशी दोन चारशे पाचशे रुपयाची गिफ्ट देतो जे की असं शकत नाही परंतु बँकेचा एक बँकेमार्फत कुठेतरी त्यांचा सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून गोष्ट असते नाही आहे हायकोर्टला ना ते गेलेच नाही शासन असल्यामुळे काय आहे आपल्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि भाजपची छुपी युती आहे हे मी वारंवार सांगत आलो आहे बच्चि पद काढणं असो आमच्यावर चौकशा लावणं असो कारण की बच्चीबू हे सरकारच्या विरोधात मोठे मोठे आंदोलन करत असल्यामुळे सरकारची कुठेतरी कुडगुडी करत असल्यामुळे ते काँग्रेसची तर शेवटी भाजप नाही आहे इथं काँग्रेसची मंडळी विरोधात आहे आणि म्हणून या या माध्यमातून या माध्यमातून ते कोरगडी करत आहे पश्चिम सरकारची आणि म्हणून त्यांना कुठेतरी हाताशी पकडून काँग्रेस आणि भाजपची या जिल्ह्यात छुपी होती मी बरच वेळ बोललो म्हणून ते आमच्या विरोधात शासनामार्फत चौकशी चौकशी चुकीच्या चुकीच्या पद्धतीने असल्यामुळे आम्ही हायकोर्टात प्रत्येक ठिकाणी आम्हाला हायकोर्ट द्यायला नाही नाही त्यांचं पद धोक्यात कधीच नव्हतं संचालक विरोधी संचालकांनी त्यांच्यावर चुकीचा आरोप केला चुकीच्या पद्धतीने त्यांना मिटिंगमध्ये मान्यता दिली नंतर त्यांची मिटिंग मन नामंजूर केलं आनंद काळे सक्षमपणे न्यायालयात लढतील व यशस्वी होतील असं माझा आत्मविश्वास